सावली फाउंडेशन, ड्रीम फाउंडेशन आणि जलसाक्षरता संमेलन मंचच्या वतीनं तेवीस फेब्रुवारी ते तेवीस मार्च दरम्यान राष्ट्रीय जलसाक्षरता अभियान राबवण्यात येणार आहे.
या अभियानांतर्गत शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी संत गाडगेबाबा जयंती दिनी सात रस्ता इथं ड्रीम फाउंडेशनच्या कार्यालयापासून जलजागृती रथयात्रेचा शुभारंभ करण्यात येणार आहे. ही यात्रा विविध शाळा महाविद्यालयात जाऊन विद्यार्थ्यांना जलजागृती करणार आहे. या निमित्तानं जलजागृती पत्रक वाटप, घोषवाक्य स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, पाणी वापर, जलशुद्ध आणि जीवन संपन्नता यावर प्रबोधनपर व्याख्यान होणार आहे. यामध्ये जलतज्ज्ञ अनिल पाटील, सावली फाउंडेशनच्या अध्यक्षा कोमल ढोबळे साळुंके, लेखिका सुरेखा शहा, माजी प्राचार्या प्राध्यापिका श्रुतिश्री वडकबाळकर, ज्येष्ठ पत्रकार रजनीश जोशी हे मार्गदर्शन करणार आहेत. शाहीर रमेश खाडे यांचा प्रबोधनपर कार्यक्रम होणार आहे. जलतज्ज्ञ शैलेंद्र पाटील, विनोद बोधनकर, सागर म्हेत्रे, प्रवीण तळे, श्रीकृष्ण माढेकर, प्राध्यापक धनंजय शहा, मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष तानाजी माने यांचंही यावेळी मार्गदर्शन होणार आहे. याबाबत अधिक माहिती संयोजक काशीनाथ भदगुंडकी यांनी दिली.
आपल्या सर्वांच्या सहकार्यानं यंदा एक महिना हा आपला प्रबोधन चालणार आहे. मार्च एप्रिलमध्ये खूप मोठं पाण्याचं तुटवडा आणि टंचाई भासणार आहे, म्हणून पाण्याची बचत, पाण्याचा काटकसरीनं वापर आणि पाण्यासंदर्भातलं एक प्रबोधनसाठी सामाजिक सांस्कृतिक या उपक्रमाचं आपण आयोजन करतोय. जलतज्ञ अनिल पाटील, जल प्रदूषणावर लेखन करणारे रजनीश जोशी सर, दैनिक सकाळचे उपसंपादक, त्याचबरोबर विशेष म्हणजे जोहाडकार सुरेखाताई शहा, धनंजय शहा सर, दयानंदचे प्राचार्य वडकबाळकर सर, जल पर्यावरण गतिविधीचे प्रवीण तळे, अशा अनेक जलप्रबोधन करणाऱ्या लोकांना पुण्यातील शैलेंद्र पटेल, विनोद बोधनकर याही मान्यवरांना बोलवून शाळा महाविद्यालयामध्ये आपण जलपरिषद घेतोय, पाण्यासंदर्भात प्रबोधन घेतोय. या माध्यमातून आमचा प्रयत्न असणार आहे की लोकांमध्ये पाण्याविषयी जागृती निर्माण व्हावी. जल है तो कल है.
या पत्रकार परिषदेला मंजुनाथ तुळे हे उपस्थित होते.